बनावट सोने खरे असल्याचे भासवून ते पतसंस्थेमध्ये तारण ठेवून फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिघा संशयितांना सांगली शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत सांगली शहर पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की, कुसुंब कल्याण निधी लिमिटेड या पतसंस्थेमध्ये तीन अनोळखी इसम हे पतसंस्थेची फसवणूक करण्यासाठी आठ तोळे एक ग्रॅम वजनाच्या एकूण चार बनावट सोन्याच्या बांगड्या या खरे असल्याचे भासवून अप्रामाणिकपणे बँकेमध्ये बनावट सोने तारण ठेवून फसवणूक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशी माहिती मिळताच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार व अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन यातील संशयित आरोपी समीर काकासो मुलानी, वय सेहेचाळीस वर्षे, राहणार घोगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा, सध्या राहणार पांडुरंग विहार, रो हाऊस नंबर दोन, विद्यानगर, सैदापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, आकाश अरुण सोनवले, वय तीस वर्ष, राहणार दह्यारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, विक्रम दिनकर भेदाटे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार घोगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा हे त्यांचे चारचाकी वॅगनार या वाहनातून पळून जात असताना त्यांना आठ तोळे एक ग्रॅम वजनाचे बनावट सोन्याचे दागिने व चारचाकी वाहनासह तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर सदर संशयित आरोपी यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Powar, police head constable Sandeep Patil, Vinayak Shinde, Rafiq Mulani, Sunil Lokhande, Amar Devmane, police constable Santosh Galve, Gautam Kamble, Sandeep Kumbhar, Ganesh Kamble, Sumit Suryavanshi, Prithviraj Koli, Ravikant Kore यांच्या पथकाने केली आहे. संशयित आरोपींना माननीय न्यायालयाने तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sandeep Patil, Sangli शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत. तसेच नागरिकांनी व बँकेचे अधिकारी यांनी अशा प्रकारे कोणी बनावट सोने विक्री करण्याकरता अगर सोने तारण ठेवण्याकरता आलेस तात्काळ पोलीस ठाणेस कळवावे असे आवाहन सांगली शहर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.